फ्रेंडनी पाठवलं.
कुठनं?
वैभवचा एक फोटो काढ ना सगळ्यांचा असं.
नाही, बाबांनी आणले उरणवरून.
श्रावणी, ए बाई, आज जेवणाची घाई बघ ए बाई.
फोटो काढ सुवर्णा.
छट. दाल भात खाते. तर आमची जेवणं वगैरे सगळी झाली आणि बाहेर बसलेलो श्रियाला भरवत. हे आहे यांच्या काकाचं घर, खूप सुंदर आहे आणि आजूबाजूला झाडच झाडं आहेत सगळ्या प्रकारची, आंबा, चिक्कू, पेरू, नारळ, सुपाऱ्या, अशी भरपूर सारी झाडं आणि खूप छान वाटते इथे राहायला. तर आम्ही येतोच वर्षातनं आणि अशा प्रकारे आता आम्ही संध्याकाळी चाललेलो समुद्रावर. समुद्रावर तर आम्ही जातच असतो, पण सकाळी सगळी कामं आवरली, कारण का आमची जत्रा होती आणि जत्रेसाठी आम्ही खास आलेलो. तर अगोदर बरीचशी कामं केलेली, पण मी जास्त शूट केलं नाही. इथे ना आल्यावर आराम करायची इच्छा होती, छान दुपारी आराम करून आम्ही संध्याकाळी चाललेलो. तर पुन्हा समुद्रावर चाललो. श्रावणी, श्रियाल, आता चाललोय समुद्रावर आणि पुढे बसले, कोण कोण बसले पुढे? पुढे काका आणि पुतण्या दोघं जण बसले आणि आम्ही समुद्राच्या रस्त्यावर. तर समुद्र दाखवते तुम्हाला, आता इथनंच दिसतो. कॅमेरा चालूच ठेवलाय आम्ही. आलो आता, पोहोचलो. तर हे आहे नागाव बीच आणि आज भरती स्टार्टच झालेली, तर आम्ही पोचलेलो.
हे भिजायचा मन करत होता.
काल खूप भरती होती, तुम्ही बघितलं, आम्ही लांबच उभे होतो. आणि भरपूर सारी लोकं इकडे फिरायला येतात. मोठं असं लांब सडक असं बीच आहे आणि खूप सुंदर आहे. झाडी, नारळाची झाडी वगैरे आहे, छान वाटतं, मजा येते इकडे आल्यावर. ऊन येतंय तोंडावर आणि असं बघितलं तर ब्लॅक होत.
मम्मी, एक व्हिडिओ काढ.
थांब ना, पाण्यात जाऊ.
<laughs>
इथे आम्ही श्रियाला सुद्धा छान पाण्यामध्ये भिजवलं, तर त्याचा फर्स्ट टाईम तो आलेला समुद्र, त्यांनी फर्स्ट टाईम बघितलेला आहे. काल तुम्ही बघितले त्याचे एक्सप्रेशन कसे होते. आज त्याला पाण्यात भिजवलं थोडं, खूप मजा आलेली आणि आम्ही सुद्धा आनंद घेतला.
बरं झालं.
काकालाच भिजवायचं का तुला?
मुतला परत. तर इथे श्रियाल करत होता त्याच्या काकीसोबत मस्ती आणि आमचं चाललेलं छान असं शूट वगैरे केलं. श्रियाल सगळ्या कोणाकडे पण राहतो, त्याची मजा. आणि आमचा हिपडी माझा आमचा पुतण्या, तर त्याचीसुद्धा छान मस्ती. आणि ते रोजच येतात समुद्रावर. त्याला भिजायचं होतं खरं तर, पण तो फुल पॅन्ट घालून आलेला. आणि इथे हे आम्ही मजा केली थोडी. भिजलो नाही आम्ही, कारण का नाही भिजलो. श्रियाल, श्रियाल, मजा आली, मजा आली श्रियाला, मजा आली श्रियाला, मजा आली आहे. आणि आता आम्ही नंदेकडे चाललोय आमच्या. श्रावणी, बुटा घाल तुझी. हवा व्हिडिओ फोटो काढतो. श्रावणी, इकडे आहे का? थांब. थांब. श्रियाल. वन लास्ट टाइम आम्ही पाय धुवून चाललो आहे. आता पाय तर वाळू येते त्याच्यामुळे. तर खरंच लोक मजा करायला येतात. सॅटरडे संडे इथे गर्दी असते आणि छान आहे फिरण्यासारखं. राहण्याची सोय म्हणजे इथे रिसॉर्ट आहेत, रेस्टॉरंट आहेत आणि त्याचबरोबर खाण्याची सोय म्हणजे समुद्रावर बीचवर स्टॉल्स आहेत. आणि तर येऊ शकता तुम्ही लोक, छान आहे उरण, छान आहे. त्यानंतर आम्ही ना आमचं जत्रेला जाण्याची तयारी, त्यासाठी आम्ही उरणच्या बाजारात गेलेलो रात्री 8 वाजता. आणि आल्याच्या नंतर थोडासा जेवण वगैरे झाल्यावर आम्ही वरती आराम करायला आलो. आणि इथे माझे धीर बसलेले, ते मुद्दामून करत होते, कारण का मी शूट करत होते तिथं. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. उद्या जातो जत्रेला. चला भेटते, बाय.